श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर पौष महिन्यात येणाऱ्या पुत्रदा एकादशीचा आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत. कारण एकादशीला धरून खूप सारे गैरसमज आहेत, जसं की एकादशी तीस तारखेला आहे की एकतीस तारखेला आहे. कारण खूप जणांना असं वाटत आहे की एकादशी <clears throat> तीसला असेल किंवा एकतीसला असेल. कारण प्रत्येक राज्यानुसार किंवा प्रत्येक ह्याच्यानुसार टायमिंग हा बदलत असतो, चेंज होतो आणि मग पंचांगणातही तसंच दिलं जातं. मग त्यामुळे आपल्याला गैरसमज होणं साहजिकच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की एकादशी कधी आहे, किती तारखेला आहे आणि ही एकादशी व्रत कशासाठी केलं जातं, का केलं जातं, हे मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपल्या हिंदू परंपरेत भगवान विष्णू यांना विश्वाचे पालनकर्ते मानले जाते. भगवान विष्णू यांची पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व जे काही दुःख, अडचणी, दारिद्र्य असतील ते दूर होऊन आपल्या इच्छा पूर्ण होतात असंही म्हणतात. तर भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांच्याकडून इच्छित वरदान मिळवण्यासाठी आपण पुत्रदा एकादशीचे व्रत करणं अत्यंत फलदायी आहे. आणि दोन हजार पंचवीस वर्षातील शेवटची एकादशी म्हणजेच पौष महिन्यातील पुत्रदा स्मार्त एकादशी यंदा कधी आहे? सनातन परंपरेत पौष महिन्याचं शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीचे महत्त्व काय आहे? व्रताचे पारण कधी आणि कसे करावे? पौष पुत्रदा स्मार्त एकादशी व्रताची नेमकी तारीख, पूजा करण्याची पद्धत आणि धार्मिक महत्त्व याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळवणारी पौष पुत्रदा स्मार्त एकादशी यंदा तीस तारखेला म्हणजेच तीस डिसेंबर किंवा एकतीस डिसेंबर रोजी आहे. यावरून भाविकांमध्ये खूप सारे गोंधळ, समज गैरसमज आलेले आहेत. तर पंचांगानुसार पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीची तारीख आहे तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी सत सात वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पहाटे पाच वाज वाजेपर्यंत समाप्ती होणार आहे. यानुसार तीस डिसेंबर रोजी एकादशी साजरी केली जाईल आणि दुसऱ्या दिवशी व्रताचे पारण केले जाईल, म्हणजेच आजच एकादशी आहे. आणि एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंत ते चार वाजे दरम्यानपर्यंतचे व्रताचे पारण आपण करू शकतो. वैष्णव परंपरेनुसार एकतीस डिसेंबर रोजी एकादशीचे व्रत करणारे भाविक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सात वाजून बारा मिनिटापर्यंत पासून सकाळी नऊ वाजून चोवीस मिनिटापर्यंत व्रताचे पारण करू शकता. म्हणजे ज्यांनी कुणी तीस तारखेला म्हणजे आज एकादशी केलेली नसेल आणि एकतीस तारखेला एकादशी करणार असेल तर एकतीस तारखेला जे कोणी एकादशी क करणार असेल, व्रत करणार असेल त्यांनी त्याचे पारण हे एक जानेवारी दोन हजार सव्वीसला सकाळी सात वाजून बारा मिनिटापासून ते नऊ वाजून चोवीस मिनिटापर्यंत या दरम्यानच करायचे आहे. तर या पुत्रदा एकादशी व्रताची पूजा विधी कशी करायची? पुत्रदा एकादशी व्रत करण्यासाठी आपण म्हणजे जे कोणी भाविक आहे त्यांनी पहाटे पहाटे सूर्योदयापूर्वी उठून स्नान ध्यान करावे. एकादशी व्रत विधिवत करण्याचा संकल्प करावा. म्हणजेच कुठलेही व्रत करायचं जर असेल आपल्याला तर ते संकल्पयुक्त असायला हवं. शुभ मुहूर्तावर भगवान विष्णूंना हळद, चंदन, केसर इत्यादी गोष्टींचा टिळा लावून फळं, फुलं, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करायचं आहे. एकादशी व्रताच्या दिवशी पूजा करताना श्रीहरिकथेचे पठण करण्याचे किंवा ऐकण्याचे खूप महत्त्व आहे. तर या दिवशी आपल्याला श्रीहरिकथेचं वाचन करायचं आहे किंवा मोबाईलवरती वगैरे तुम्ही ते ऐकूही शकता, यूट्यूबला वगैरे. तर श्रीहरीची आरतीही म्हणायची आहे. जास्तीत जास्त लोकांमध्ये प्रसादाचे वाटप करावे आणि स्वतःही प्रसाद खायचा आहे. व्रताच्या दिवशी अन्नग्रहण करू नये. फक्त तुम्ही फळं वगैरे खाल्लेली चांगली असेल, पण जर तुम्हाला सहन वगैरे होत नसेल, तुम्ही काही आजारी वगैरे असाल तर तुम्ही फराळाचं वगैरे खाऊ शकता. आणि व्रताच्या दुसऱ्या दिवशी शुभ मुहूर्तावर तुम्हाला सांगितलेलंच आहे त्याचे पण टायमिंग काय आहे ते, त्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपण त्याचं पारण करायचं आहे. तर म्हणजे आपल्या हिंदू मान्यतेनुसार जर कुणाला म्हणजे मूलबाळ होत नसेल, त्या संततीची इच्छा असणाऱ्यांनी पौष पुत्रदा एकादशीचे व्रत केलेले फलदायी मानले जाते. आणि पौष पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने आनंद, शांती, सौभाग्य मिळते, धन दौलत मिळते असेही म्हणतात. भगवान विष्णू यांचा आशीर्वादही या दिवशी आपल्याला मिळतो. तर या म्हणजे या पौष पुत्रदा एकादशीबाबत खूप काही प्रश्न आहेत, खूप जणांचे प्रश्न असतात, जसे की पौष महिन्यातील पुत्रदा स्मार्त एकादशी कधी कधी आहे, म्हणजेच त्याचा वेळ तीस डिसेंबर रोजी आहे ही एकादशी. परत या दिवशी कुठल्या दे म्हणजे ही एकादशी कुठल्या देवाला समर्पित आहे, तर पौष पुत्रदा एकादशी भगवान विष्णू यांना समर्पित आहे. तर या दिवशी गरजूंना अन्नधान्य, वस्त्र देणं, दान करणं हे शुभ मानलं जातं.
आणि जे काही महिला वगैरे असतील त्यांनी त्यांना हे व्रत करायचं असेल त्यांनी एकादशीच्या दिवशी केस वगैरे धुवायचे नाहीत, त्याच्या आधीच्या दिवशीच आपल्याला केस वगैरे धुवायचे आहेत. कुठलाही उपवास कराय जर आपण करत असेल तर त्या उपवासाच्या दिवशी केस वगैरे धुवायचे नाही, त्याच्या आधीच्याच दिवशी केस वगैरे धुवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या पौष महिन्यातील प पौष पौष पुत्रदा एकादशीचे व्रत करू शकता. भगवान विष्णू तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील.